नमस्कार मित्रांनो, Surya News twenty four मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
गरोदर मातेसाठी रुग्णवाहिका चालक ठरले देवदूत. अतिदुर्गम भाग म्हणून ओळख असलेल्या जिवती तालुक्यातील शेनगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अचानक हायरिस्क गरोदर माता सकाळी साडेनऊच्या दरम्यान आले असताना पेशंटची स्थिती नाजूक असल्याचे लक्षात घेऊन बीपी तपासणी केली असता दोनशेच्या वर असल्याची खात्री होताच पेशंटला झटके येण्यास सुरुवात झाली व पेशंट बेशुद्ध अवस्थेत डॉक्टरांनी तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र शेणगाव येथील एकशे दोन या रुग्णवाहिकेत संपर्क साधून डॉक्टर यांनी ग्रामीण रुग्णालय गडचांदूर येथे रेफर केले. त्यावेळी रुग्णवाहिका चालक रामेश्वर श्रीमंत शेळके या चालकांनी विलंब न करता पेशंटची कंडिशन खूप जास्तीचीच खालावली असल्याचे पाहून प्राथमिक आरोग्य केंद्र शेणगाव येथून ग्रामीण रुग्णालय गडचांदूर येथे आपल्या जीवाची पर्वा न करता बुलेट ट्रेनच्या स्पीडने अवघ्या पंधरा मिनिटाच्या आत पेशंटला पोहोचत केले व पेशंटला योग्य तो उपचार मिळाल्याने पेशंट ही गरोदर माता सुखरूप बाळाला जन्म देऊन रुग्णवाहिका चालक रामेश्वर शेळके यांचे व्यक्तिगत आभार मानले व माझ्यासाठी तुम्ही एक देवदूतच असावे असे संबोधले. वेळेच्या आत रुग्णाला पोहोचत करून एका गरोदर मातेचा प्राण वाचवणारे रुग्णवाहिका चालक रामेश्वर शेळके यांचे तालुक्यातून सर्वतरी कौतुक केले जात आहे. खरोखरच आपल्या कर्तृत्वाचं पालन करून एका गरोदर मातेचे प्राण वाचवणारे रुग्णवाहिका चालक देवदूतच ठरले. Surya News twenty four Marathi प्रतिनिधी कृष्णा चव्हाण, jivti chndrpur.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा Surya News twenty four मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.